एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये झालेला पहलगाम हल्ला आजही कोणीच विसरलेलं नाहीये. त्या जखमा आजही ताज्या आहेत. पहलगाम हल्ल्यासारखीच एक घटना पुन्हा एकदा घडली, पण यावेळी भारतात नाही तर भारतापासून भौगोलिकदृष्ट्या दूर असलेल्या ऑस्ट्रेलियामध्ये जिहादी आतंकवादी आक्रमणाची घटना घडली. कालपर्यंत bharat अशा घटनांचा पीडित होता. आज युरोप आणि अन्य देश सुद्धा दहशतवादाची झळ सोसू लागलेत. पहलगाममध्ये हिंदू पर्यटकांना टार्गेट करण्यात आलं होतं, तर ऑस्ट्रेलियामध्ये ज्यू धर्मीयांना टार्गेट करण्यात आले. सिडनीच्या बॉन्डी समुद्र किनाऱ्यावर हनुका हा सण साजरा करणाऱ्या ज्यू बांधवांवर दोन इस्लामिक दहशतवाद्यांकडून अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. यात सोळा जणांचा मृत्यू झाला तर चाळीसहून अधिक जण जखमी झालेत. या घटनेतून कट्टर जिहादी मुसलमानांच्या मनात इतर धर्मियांविषयी किती विषारी मतं भिनलेली आहेत याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. आता ज्या दोघांनी गोळीबार केला ते पिता पुत्र होते. यामध्ये पोलिसांनी साजिद अक्रम या पन्नास वर्षाच्या जिहाद्याला ठार केलं, तर त्याचा मुलगा नावीद अक्रम हा जखमी झालाय. जूनच्या हनुका या धार्मिक सणाच्या वेळी हा हल्ला झाल्यामुळे ज्यू आणि इस्रायल विरोध हेच कारण असणार यात काही शंका नाही. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये हमासने इस्रायलवर आक्रमण केल्यानंतर इस्रायलने सुद्धा त्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं आणि आजही तो देतोय. हमासच्या समर्थनासाठी जगभरातले धर्मांध मुसलमान हे पुढे आले. इस्रायल आणि हमासमधलं युद्ध सुरू झाल्यानंतर गाझापट्टीतील इस्रायलच्या कारवाईच्या विरोधासाठी ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर आंदोलनं करण्यात येत आहेत. इस्रायलकडून निरपराध पॅलेस्टिनी लोकांची हत्या करण्यात येत असून त्याची शिक्षा म्हणून ऑस्ट्रेलियाने इस्रायलशी असलेले संबंध तोडावेत, पॅलेस्टाईनला मान्यता द्यावी, इस्रायली उत्पादनांवर बहिष्कार टाकावा यासाठी ऑस्ट्रेलियातील अरब, मुस्लिम आणि डावे हे सिडनी, मेलबर्न अशा प्रमुख शहरांमध्ये साखळी आंदोलन करतायत. इतकंच नाही तर एकवीस सप्टेंबर रोजी ऑस्ट्रेलियाने पॅलेस्टाईनला एक राष्ट्र म्हणून मान्यता दिली. त्यावेळी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांना चेतावणी दिली होती. हमासने दहशतवादाचा मार्ग सोडल्याशिवाय आणि इस्रायल सोबत सहअस्तित्व मान्य केल्याशिवाय पॅलेस्टाईन अस्तित्वात येणं शक्य नसून केवळ आपल्या मुस्लिम आणि डाव्या मतदारांच्या लांगुल चालनासाठी असा निर्णय घेतल्यास ऑस्ट्रेलियातील ज्यू धर्मीय लोकांविरुद्ध हल्ले होतील आणि हल्ले वाढतील, त्याचा प्रत्यय या घटनेतून आला. सिडनीतील आक्रमणावरून इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी प्रचंड संताप व्यक्त केला आणि या आक्रमणाला त्यांनी ऑस्ट्रेलियाच्या धोरणाला उत्तरदायी ठरवलं. या घटनेमुळे फ्रान्सने नाताळ सणाच्या वेळी सार्वजनिक ठिकाणी आयोजित केलेला कार्यक्रम सुद्धा थांबवलाय.
मुठभर जिहादी मानसिकतेचे दहशतवादी संपूर्ण जगाला कशा पद्धतीने वेठीस धरतात हे याचं उदाहरण. दहशतवादाला धर्म नसतो असं म्हणणारे ऑस्ट्रेलियातील घटनेवर काय बोलणार? म्हणजे तिकडच्या माध्यमांमध्ये या घटनेनंतर ज्या बातम्या आल्या त्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की हल्ला करणारे दहशतवादी आहेत. तिकडे आपल्यासारखं फालतू लॉजिक लावलं जात नाही की सरकारने हे घडवून आणलं का, निवडणूक आहे म्हणून हे घडलं का, सरकार काय करत होतं, असं लॉजिक तिथे नसतं. आपल्याकडे दहशतवादी हल्ला झाल्यानंतर त्या दहशतवाद्याची कौटुंबिक पार्श्वभूमी पाहिली जाते, त्यावरून चर्चा रंगवल्या जातात. त्याच्यावर ओढवलेल्या परिस्थितीमुळे तो याकडे वळला, तो खूप शिकलेला होता, त्याचे आई वडील खूप चांगले आहेत, त्याची संगत बिघडली, त्याचा ब्रेनवॉश झाला म्हणून त्याने शस्त्र हातात घेतली, अशी वाक्य आपल्याला ऐकू येतात. मग त्याच्या घरी जाऊन त्याच्या आई वडिलांचे बाईट्स घेतले जातात. मग त्याच्या घरचे म्हणतात की आमचा मुलगा असं करणंच शक्य नाही, आमचा यावर विश्वासच बसत नाही, अशी करुण वाक्य बॅकग्राऊंड म्युझिकसह आपल्याला ऐकवली जातात. मग आजूबाजूच्या लोकांचे सुद्धा बाईट्स असतात की अहो तो खूप चांगला होता, तो असं काही करेल असं आम्हाला कधी वाटलंच नाही. मग त्यानंतर टीव्हीवर दोन मतप्रवाह असलेले दिग्गज बोलवले जातात, मग तावातावाने ते भांडतात. मग मुद्दा येतो सरकारवर आणि सिस्टीमवर. सरकारच कसं चुकलं, आपली सुरक्षा यंत्रणाच कशी कमी पडली यावर मुद्दा येऊन थांबतो. म्हणजे दहशतवाद्यांनी हातात शस्त्र घेऊन निष्पाप लोकांचा जीव घेतला यापेक्षा सरकार कसं चुकलं, सरकार कसं कमी पडलं हे आपल्याला सांगितलं जातं. पण प्रत्येक वेळी धर्मांध मुसलमानांवरच ही वेळ का ओढवते? संपूर्ण जगात एकाच धर्माचे लोक दहशतवादी हल्ले का करतात? संपूर्ण जगात दहशतवादी हल्ले कोणी केले याचं उत्तर पाहिलं तर एकाच धर्माचं नाव पुढे येतं आणि हे आपण कोणीच नाकारू शकत नाही. अगदी दहशतवादाला धर्म नसतो हे म्हणणारे सुद्धा नाकारू शकत नाही. पण ऑस्ट्रेलियातील घटनेवर आपल्याकडची काही माध्यमं काय बातम्या चालवतायत? अक्रमने मारले तर अहमदने वाचवले, म्हणजे मारणारा दहशतवादी इस्लामिक होता आणि वाचवणारा सुद्धा इस्लामिक होता, या चर्चा आपल्याकडे रंगवल्या जातात. पहलगाम हल्ल्याच्या वेळी सुद्धा अशाच निरर्थक चर्चा करून मूळ मुद्द्यावरून लक्ष हटवण्याचा प्रयत्न सुरू होता. धर्मांध जिहादी मानसिकतेच्या दहशतवाद्यांची बाजू घेऊन नेमकं काय मिळणार आहे? आता ऑस्ट्रेलियातील इस्लामीकरणाचा थोडक्यात इतिहास पाहूया. ऑस्ट्रेलियामध्ये साधारणपणे सतराव्या शतकापासून इस्लामची पाळंमुळं फोफावण्यास सुरुवात झाली. अठराशे एकसष्ट साली दक्षिण ऑस्ट्रेलियातील मॉरी इथे पहिली मशीद उभी राहिली.
इस्लामिक स्थलांतराचे भीषण चटके युरोपीय देशांप्रमाणेच ऑस्ट्रेलियाला सुद्धा सोसावे लागले. मग त्यामध्ये देशभर मशिदी उभारण्याचा झपाटा लावणं, हलाल उत्पादनांचा प्रचार प्रसार करणं, इस्लाम अन्य धर्मियांवर लादण्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे प्रयत्न करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांवरच्या अत्याचारांचं वाढतं प्रमाण. युरोपप्रमाणेच ऑस्ट्रेलिया सुद्धा इस्लामिक लोकसंख्यात्मक आक्रमणाला बळी पडलं. दोन हजार मध्ये चौदा मुस्लिम नराधमांनी ऑस्ट्रेलियन मुलींवर अनन्वित अत्याचार केले. सिडनीतील वॉकेले येथील एका चर्चमध्ये पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एका इस्लामिक माथेफिरूने थेट बिशप आणि प्रिस्टवरच जीवघेणा हल्ला केला. गेल्याच वर्षी डिसेंबरमध्ये मेलबर्नमधील ज्यू धर्मियांचं प्रार्थनास्थळ असलेलं सिनेगॉग हे पेटवून देण्यात आलं. आज अनेक युरोपियन देशांमध्ये स्थानिक लोक मुसलमानांच्या विरोधात रस्त्यावर उतरून निदर्शनं करतायत, त्यांना बाहेर काढण्याची मागणी करतायत. पण काही मानवतावादी संघटना आणि राजकारणी लोक स्वतःच्या फायद्यासाठी त्यांची पाठराखण करतायत. आत्ता ऑस्ट्रेलियात ज्या दोघांनी हल्ला केला तो माथेफिरूपणे केला असं म्हणण्यास अजिबात जागा नाहीये. यामागे नक्कीच मोठा कट असणार. हा हल्ला करण्यापूर्वी हे पिता पुत्र फिलिपिन्सला जाऊन आले होते आणि हे सुद्धा आता उजेडात आलंय. यामध्ये गोम अशी आहे की साजिद अक्रमने भारतीय पारपत्रावर हा दौरा केला, तर त्याचा मुलगा नावीद अक्रमने ऑस्ट्रेलियाच्या पारपत्रावर व्हिसा मिळवला. आता याचं कारण असं आहे की साजिद अक्रम हा मूळचा भारतातील तेलंगणा राज्यातला, तिथेच त्याने बीकॉम पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर तो ऑस्ट्रेलियाला स्थलांतरित झाला आणि तिथेच त्याने युरोपीय महिलेशी लग्न केलं. गेल्या तीन दशकात तो सहा एक वेळाच भारतात आला होता आणि आता सुद्धा संपत्तीवरून कुटुंबियांशी त्याचे वाद सुरू होते. त्याची आर्थिक स्थिती फारशी चांगली नव्हती, पण तरी सुद्धा एक नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर एक महिन्याच्या काळासाठी हे दोघं पिता पुत्र फिलिपिन्सला गेले होते आणि जाऊन आल्यानंतर लगेचच चौदा डिसेंबरला हा हल्ला होणं हा योगायोग असू शकत नाही. इथे फिलिपिन्सचा काय संबंध? तर मिंडानाओ या दक्षिण बेटावरील दवाओ हे शहर आपल्या फिलिपिन्स भेटीचं शेवटचं स्थळ असेल असं त्यांनी नमूद केलं होतं. मिंडानाओ इथे इस्लामी दहशतवादी गट हे मोठ्या प्रमाणात फोफावलेत. ज्या ठिकाणाहून तीन एक लाख नागरिकांनी पलायन केलंय त्या ठिकाणी या पिता पुत्राचं काय काम होतं हा प्रश्न अर्थातच महत्वाचा आहे आणि हे सगळं संशय निर्माण करणार आहे. ऑस्ट्रेलिया प्रशासन आणि यंत्रणा या घटनेच्या मुळाशी जाऊन त्या गुन्ह्याचे धागेदोरे नक्कीच शोधून काढतील, पण यातून पुन्हा एकदा पाकिस्तानची जिहादी मानसिकता ही समोर आली आहे. आज सगळ्याच देशांनी जिहादी मानसिकतेविरुद्ध कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. नुकत्याच झालेल्या जी ट्वेंटी परिषदेत सुद्धा पंतप्रधान narendra modi यांनी दहशतवादाविरुद्ध सगळ्या देशांना एकत्र येण्याचं आवाहन केलंय.
आता या घटनेनंतर ऑस्ट्रेलिया सरकार खडबडून जागं झालं असलं तरी जोपर्यंत मुस्लिम स्थलांतरांविरोधात कठोर पावलं उचलली जात नाही तोवर असे जिहादी हल्ले थांबणार नाहीत. इस्लामिक आक्रमणकर्ते bharat देशाला इस्लामिक देश बनवण्यासाठी गजवाए हिंद करण्याची स्वप्न पाहतायत, उघडपणे याविषयी बोलतायत. पण हा धोका फक्त भारताला नाहीये तर सगळ्याच देशांना आहे. त्यामुळे सगळ्यांनीच वेळीच जागं होण्याची गरज आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण असेच महत्त्वाचे विषय घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.